ठरलं तर मग या मालिकेच्या सात मेच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीला म्हणतो प्रियाची चौकशी आपण सायकोलॉजीच्या उपस्थितीत करू. तर सायली म्हणते त्यांच्या उपस्थितीचा काही फायदा होईल का? तर अर्जुन पूर्णपणे खात्रीने हो म्हणतो. ठरल्याप्रमाणे चौकशी सुरू होते. तर प्रिया भडकून म्हणते, किती वेळा सांगू, खून मधू भाऊंनी केला आहे. त्यांनी डाव्या खिशातून बंदूक काढाल आणि विलासवर गोळी झाडली. तर अर्जुन सर्वांना म्हणतो, तू तर मागच्या स्टेटमेंटमध्ये म्हणाली होतीस तुला अजिबात आठवत नाही मधुभाऊंनी कोणत्या खिशातून बंदूक काढली ते, त्याचाच अर्थ मिस प्रिया खोटं बोलत आहे. येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.